किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त गव्हाच्या पिठाची गोळ्याची चपाती. तर इथं मी हे अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेले आहे. आपल्याला लागणार आहे तेल, पाणी आणि थोडंसं मीठ. आपण इथं मीठ तर टाकलेलंच आहे पहिल्यांदा परातीमध्ये. आता पीठ आहे आपण ते सगळं चाळून घेतोय. तर पीठ आपण इथं चाळून घेतलेले, मीठ चांगलं मिक्स करून घेऊ आपण त्यामध्ये. थोडंसं आपण यात तेल टाकतो, तेल पण इथं मिक्स करून घेऊ. तर आपलं तर पीठ छान आता मळून झालेले. अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतले. वरतून टाकू आपण तेल आणि पुन्हा एकदा हे इथं तेल टाकून चांगलं जोरजोरात हे पीठ असं मळून घेऊया, म्हणजे पीठ येते चांगलं चिकट येतं, चिकट होतं आणि चपात्या पण आपल्या छान येतात. तर पुन्हा एकदा हे आपण थोडंसं कोरडं पीठ टाकून पीठ येते आपलं एकसारखं इथं करून घेतलंय. तर बघू शकता किती आपण छान असं पीठ मळून घेतलेले. आता इथे एक पातेलं घेतलेले गमेलं, त्यामध्ये पीठ आपण ठेवून देऊया. वरतून ह्याला असं मस्त तेल लावून ठेवू, म्हणजे पीठ इथे आपलं कोरडं होणार नाही. आणि ह्याला चांगलं एक अर्धा पाऊण तास भिजायला ठेवूया. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं पीठ जे मळून ठेवले ते आपलं छान आता भिजलेलं आहे मस्त. चांगलं एक तासाच्या वर मी ह्याला भिजल भिजवलेलं आहे. पुन्हा एकदा आपण ह्याला इथं मळून घेऊया चांगलं. आपण हे तीन गोळे मळून घेतलेले.
आपण आपण इथं वाट्या केल्या, त्यांना असं तेल लावून घेऊया. थोडं थोडं याच्यावर आपण पीठ भरू भरू ही गोळी आपण याच्यात ठेवूया. पुन्हा जरा तेल लावूया. तवा आपण तापायला ठेवलेला आहे इथं. अशा पद्धतीने आपण ही चपाती लाटून घेतली. हं, तवा तापलाय, तव्यावर टाकले तेल थोडंसं, चपाती टाकून घेऊया. अशा प्रकारे आता दुसरी पण आपण इथं करून घेतोय. बघू शकता आपली चपाती इथे किती छान झालेली आहे इथं. मस्त आपल्या एक जरा वेगळ्या पद्धतीची छान अशी मस्त टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत आपण आज चपाती तयार केलेली आहे. व्यवस्थित हा गोळा आपण असं बंद करून घेऊया इथं. एकदम हलक्या हाताने आपण इथं चपाती लाटतोय.
मस्त ही चपाती आपण दोन्ही बाजूने अशी छान अशी करून घेऊया भाजून. तर बघू शकता तुम्ही, मस्त गुबगुबीत आपली ही चपाती मस्त तयार झाली. तर इथं बघू शकता आपली चपाती इथे किती छान झालेली आहे, मस्त मऊ आणि लुसलुशीत, आतमध्ये पण छान असा पदर सुटलेला आहे त्याला. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या चपात्या आहेत त्या किती छान झालेल्या आहेत, मस्त एकदम. दोन्ही बाजूनी पण आपली चपाती किती छान झालेली आहे. मस्त मऊसूत अशा आपल्या ह्या छान अशा चपात्या तयार झालेल्या आहेत. जरा वेगळ्या पद्धतीने आपण ही चपाती लाटलेली छान अशी मस्त. ही चपाती तुम्ही दोन दिवस जरी ठेवलं तरी अशीच राहणार, अजिबात कडक होत नाही, काही नाही. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.